माझे नाव आनंद दत्ता दासरवाड, राहणार रुई बुजुर्ग, तालुका नायगाव, जिल्हा nanded. आणि मी इथला रहिवासी आहे. आणि माझ्या कुटुंबाबद्दल सांगायचं म्हटलं तर माझे वडील वॉचमॅन ड्युटी करतात. जसं मी सेक्युरिटी आहे तसंच माझे वडील पण वॉचमॅन ड्युटी करतात, सेक्युरिटीपणा. आणि आई घरी घरकाम करते. आणि माझे दोन भाऊ आहेत, ते पण माझ्यापेक्षा छोटे आहेत, ते पण असेच पार्ट टाइम जॉब वगैरे करून शिक्षण एज्युकेशन करतात. माझं शिक्षण वगैरे म्हटलं तर जिल्हा परिषद शाळा रुई बुजुर्ग, तालुका नायगाव, जिल्हा nanded येथे झालंय. आणि 10वीपर्यंत शिक्षण तिथेच झालं. त्याच्यानंतर नायगावला वगैरे शिक्षण झालं आणि 12वीचं शिक्षण नायगावच्या ठिकाणीच. आणि नंतर 12वी झाल्यानंतर BSc झालं माझं शरदचंद्र कॉलेज नायगावला. आणि तिथून मग तिथूनच मी काम वगैरे स्टार्टिंगला वडिलाचं आमचं किंवा आमच्याकडे शेती वगैरे नव्हती, काकाच्या नावावर होती सगळी शेती, त्याच्यामुळे आमच्याकडे शेती वगैरे नव्हती. तर मग उदरनिर्वाह व्हायला काही ना काही जॉब करावं लागत होतं. एज्युकेशनच्या टाइममध्ये पण, शिक्षणाच्या टाइममध्ये BScच्या वेळेसच पण मी nandedमध्ये फार्मा कंपनी म्हणून आहे त्या ठिकाणी मी 2 वर्ष काम केलेले मेडिसिनमध्ये. नंतर BSc संपल्यानंतर मग आमचे आणि काकांचे वाद झाले, तर त्यानिमित्तानं आम्ही गावात न राहता nandedहून chatrapati_sambhajinagarला आलोय, येथे स्थलांतर झालोय. नंतर मग इथे येऊन जे काम भेटेल ते काम आधी स्टार्टिंगला तर म्हणलं तर या MPSC क्षेत्रामध्ये यायचं म्हटलं तर जर्नीमध्ये म्हटलं तर MPSC मध्ये येण्याचा माझा जे प्रवास सुरू झाला आहे तेव्हा माझ्या एका पाहुण्यामध्ये त्याला जॉब लागली होती. आणि नंतर मग मला समजलं की आपण पण काही करू शकतो, कारण का त्याला एकदम ढ किंवा त्याला काहीच नाही येणार, शून्य माणूस होता, पण त्याला पण समजलं की मला समजलं की आपण पण काही करू शकतो. त्याच्यामध्ये पण मोटिवेट व्हायसारखं मला कोणी सांगितलं किंवा असं वगैरे कोणी सांगितलं नाही, स्वतःहून मला वाटलं की आपण एक ऑनलाईन व्हिडिओज वगैरे माध्यमातून पाहू आणि जसं जमेल तसं आपण सुरुवातीला ट्राय करू. मग सुरुवातीला मी घरीच केलो एक वर्ष, खुर्ची वगैरे टाकून घरी सगळं घरीच केलं एका रूममध्ये. आई वडील शेताला कामाला जायचे आणि मी घरी एक वर्ष अभ्यास केला सुरुवातीला MPSCचा. आणि बुकला वगैरे थोडे थोडे बुक आणले, तर स्टार्टिंगला सगळे बुक नव्हते माझ्याकडे, थोडे थोडे बुक घेऊन आलो मी. आणि नंतर मग एक वर्षानंतर मी अभ्यास एक वर्षानंतर कसा झाला किंवा या अभ्यासाचा परफॉर्मन्स आपल्याला भेटेल का किंवा MPSC क्षेत्रामध्ये आपली निवड होईल का, त्याच्यामध्ये नंतर एक वर्षाच्या नंतर मग मी लॅब वगैरे जॉईन केली आणि दिवसा लॅबला जायचो. आणि नंतर मग घरची पण परिस्थिती हालाकीची असल्यामुळं मला जॉब करावं लागलं. आणि वडील वॉचमॅन मध्ये असल्यामुळं मला पण वॉचमॅनची जॉब लवकरच भेटला आणि जास्त शोधायची गरज पडली नाही मला. मी वॉचमॅनचा जॉब chatrapati_sambhajinagar येथे गोलवाडी या एरियामध्ये आवेसंग विला म्हणून आहे त्या ठिकाणी मी जॉब करत होतो वॉचमॅनचा रात्रीचा. आणि आता पण जॉबवरच आहे, कारण रात्रीची ड्युटी संपलेली आहे माझी आणि दिवसाचा माणूस आलेला नाही, त्याच्यामुळे मी दिवसा पण थांबलेलो इथं. मला रात्रीच कळालेलं की माझा रिझल्ट वगैरे आलेला आहे, पण रिझल्ट आल्याला लगेच पैसे थोडी येणार आहेत आणि आर्थिक परिस्थिती आपली लगेच बदलणार थोडी आहे. मला असं वाटलं की जोपर्यंत आपलं नियुक्तीपत्र येणार नाही तोपर्यंत आपण हे जॉब कंटिन्यू ठेवू आणि नंतर मग नियुक्तीपत्र आल्यानंतर आपण आपला जॉब सोडून देऊ. त्याच्यामुळे मी कंटिन्यू जॉब ठेवलाय जोपर्यंत नियुक्तीपत्र येणार नाही तोपर्यंत.
माझ्या कुटुंबाबद्दल बोलायचं असेल तर माझे वडील आणि घरी आई आणि दोन मला दुसरे माझ्यापेक्षा छोटे दोन भाऊ आहेत. आणि माझे छोटे दोन भाऊ, एक भाऊ माझा इथेच आपलं chatrapati_sambhajinagarला मामा युनिव्हर्सिटीमध्ये MSc करतोय आणि लहाना भाऊ आहे ते ITI केलेला आहे. आणि जे माझे वडील येतात या सगळ्यांमध्ये जास्त म्हणलं तर त्यांनीच मेहनत केलेली आहे, कारण त्यांनी जे कामं भेटलेत हाताला आले ते सगळे कामं केलेले आहेत. कारण जसे की माळी काम, जे गवस कटिंगचे कामं असतील गार्डनचे वगैरे, आणि दिवसा ते काम करायचे, रात्रीचे वॉचमन ड्युटी करायचे सगळे. आणि इथं आम्ही सगळं पूर्णपणे वडिलावर निर्भर आहे. आणि आई घरचे जे कामं भेटतील ते शेतीतले खुरपायला वगैरे जे भेटणार आहे, पाऊस काळायचं जेव्हा जे भेटले तेव्हा करतात, नाही जेव्हा नसेल तेव्हा घरी, मग पूर्णपणे वडिलावर निर्भर आहे. तर MPSC क्षेत्रामध्ये मी 2021 मध्ये सुरू केलं होतं. तुम्हाला जसं सांगितलं, एक वर्ष मी घरीच अभ्यास केला. नंतर त्या क्षेत्रामध्ये म्हटलं तर 2022ला मी पहिल्यांदा पेपर दिला आणि पहिल्यांदाच माझा राज्यसेवेचा प्रिलिम्स पेपर निघाला होता. तेव्हा मला खूप कॉन्फिडन्स आला की आपल्याला पुढे पण आपण करू शकतो किंवा या क्षेत्रामध्ये आपण टिकू शकतो. सातत्य ठेवलं तर यश नक्कीच भेटणार. तर मग प्री निघाल्यानंतर मला 3च महिने भेटले मेन्ससाठी, त्याच्यामध्ये मला खूप कमी मार्क आले, पण कॉन्फिडन्स वाढलेला होता माझा, कारण ते पहिल्यांदाच निघालं होतं माझ्याकडनं. तर मग 23ला परत पेपर दिला आणि 22ला पण ग्रुप बीचा पेपर दिला होता मी. तर ते 22ला पण ग्रुप बीचा पेपर नाही निघाला. जेव्हा राज्यसेवा प्रिलिम्स निघाला, मेन्सला दिला पण 3 महिने होते तेवढ्या त्याच्यामध्ये निघाला नाही. मला अभ्यासच तेवढा कंटिन्यू 3 महिन्यामध्ये पूर्ण नाही झाला राज्यसेवेचा. आणि 23ला पण मी ग्रुप बी दिली, तेव्हा पण 23ला पण माझा ग्रुप बी निघाला नाही आणि सीचा पेपर निघाला. आणि सीचा पेपर निघाल्यानंतर पूर्ण महसूल सहाय्यक जे टप्पा होता प्रिलिम्स आणि मुख्य मेन्स पेपर आणि स्किल टेस्ट मुंबईला झाली, ते पण कंप्लीट झाली माझी. आणि ते सगळं झाल्यानंतर फायनल रिझल्ट आला. काल फायनल रिझल्ट आला माझा आणि महसूल सहाय्यक या पदावर माझी निवड झालेली. रिझल्ट, कारण रिझल्ट विषयी बोलायचं झालं तर MPSC ने पहिले 2-3 प्रसिद्धीपत्र काढले होते त्यांनी. जसं की जून महिन्यामध्ये प्रसिद्धीपत्र काढलं होतं, त्याच्यामध्ये पण 6 तारखेला त्यांनी रिझल्ट लावतो म्हणून नंतर लावले नाहीत. नंतर त्यांचं काहीतरी टेक्निकल अडचणी असल्यामुळे लावले नाहीत. त्याच्यानंतर मग त्यांनी 30 जूनच्या अखेरपर्यंत बोलले होते, ते पण त्यांनी तेव्हा पण त्यांनी टेक्निकल प्रॉब्लेम आला किंवा कोर्ट केसमुळं ते म्हणले की 8 तारखेपर्यंत आम्हाला लावता येणार नाही. नक्की मग आम्ही 8 तारखेला वाट पाहिलं, तर 8 तारखेला पण त्यांनी लावलं नाही. शेवटी रात्रीपर्यंत वाट पाहिली, पण 9 तारखेला लावून असं वाटलं होतं आम्हाला आयोगानं, कारण का 8 तारखेला हिअरिंगच झाली नव्हती, 9 तारखेला हिअरिंग झाली. त्याच्यामुळे मला वाटलं की 9 तारखेला आयोग रिझल्ट वगैरे लावणार, 9ला पण लावणार नाही. मग आम्ही 10 तारखेला शेवटी लावणार असं ठरवून खूप वाट पाहिली, पण 10ला पण लागला नाही. शेवटी मग असं वाटलं की MPSC लावून तेव्हा लावून, आपण MPSC काय बोलणार आहे, MPSCच्या जी अडचणी असतील ते समजून घेऊन मग MPSC लावणार. त्याकडे दुर्लक्ष करून मग आपल्या आपल्या जॉबकडे राहिलो. नाईटची वॉचमॅन ड्युटी असल्यामुळं नाईटला आलेलो मी. आणि 11 तारखेला 7:30 ते 7:45च्या दरम्यान रिझल्ट लागलेला आहे माझा. आणि त्या टाइमला मी पहिलेच असा टप्पे झाल्यामुळं आणि 2-3 दिवसापासून पहिलेच वाट पाहिल्यामुळं त्या दिवशी नक्की मला लागणार किंवा हे माहितीच नव्हतं की त्या दिवशी लागणार आहे म्हणून. आणि त्या दिवशी रिझल्ट लागला. त्या दिवशी मी ड्युटीवर होतो, वॉचमॅन ड्युटीवरती. आणि रिझल्ट लागल्यानंतर मला माझ्या मित्रांनी कृष्णाने फोन करून सांगितलं की तुझा रिझल्ट लागलेला आहे आणि तुझं सिलेक्शन झालेलं आहे. मग तेव्हा मला माझ्या डोळ्यात अश्रू आले. असंच वाटलं की लगेच की आता शेवटी इकडे एवढं संघर्ष केला आपण आणि शेवटी आपल्याला विजय मिळालेलाच आहे. मग त्याच्यानंतर मी पहिल्यांदा माझ्या वडिलाला सांगितलं की रिझल्ट आलेला आहे. पण वडील पण खूप भारावून गेले ते रिझल्ट पाहून. असं वाटलं त्यांना की शेवटी तरी यश आलं, खूप काय आपण कष्ट केलं त्याचं यश, त्याचं आपल्याला नक्कीच यश मिळाले. की त्यांना पण वाटलेलं होतं, खूप अपेक्षा होत्या माझ्याकडनं की एक ना एक दिवस तरी तो नक्कीच होणार सक्सेस. त्याच्यामुळे त्यांना पण खूप अश्रू अनावर आले नव्हते, आले होते. आणि माझ्या आई, जेव्हा मी मग नंतर ड्युटीवरून मग लगेच घरी गेलो आणि नंतर माझ्या आईला पण खूप अश्रू अनावर, एकदम सांभाळायचं नव्हतं ते, पण परिस्थिती अशी अशी होती की ती खूप म्हणजे सगळे रडायला लागले होते एकदम की शेवटी झालंच काही ना काहीतरी आपलं, की जॉब करत करत असं होणं वगैरे, म्हणजे सगळ्यांना वाटायचं की नक्की कधी होणार, नक्की कधी होणार. आणि रिझल्टला पण खूप वेळ लागलेला होता. त्याच्यामुळं सगळ्यांना आनंद असतो असे आवरणं खूप भारावून गेले होते माझे आई वडील पूर्ण रिझल्ट पाहून. त्याबद्दल सांगायचं म्हणलं तर जे नवीन नवीन या MPSC क्षेत्रामध्ये आले त्यांना मी एकच सांगणार आहे की सातत्य ठेवावं लागेल, कंटिन्युटी, आपण कंटिन्यू अभ्यास करावा लागेल आणि गॅप वगैरे देता येणार नाही. आणि काही गोष्टी पण अवॉइड करावं लागेल तुम्हाला या क्षेत्रामध्ये यायचं असेल तर. जसं की मोबाईलचा पण तुम्हाला जेवढं काम आहे, यूज जेवढा करायचा आहे तेवढा कमी करा, कारण मोबाईलचा यूज जेवढं चांगला पण आहे तेवढा वाईट पण आहे. सध्या ऑनलाईनच्या याच्यामध्ये आपण थोडेफार व्हिडिओ पाहतो, ऑनलाईनचे, युट्यूबवरचे फ्री वगैरे व्हिडिओ, ते चांगलं नक्कीच आहे, त्याचा पण मला खूप फायदा झालेला आहे. पण आपण थोडंफार ते पाहतो, नंतर मग इन्स्टा हे अशा एक एक घंटा दोन दोन घंटे आपल्या याच्यामध्ये जातात, वेळ वाया जातो. त्याचा आपल्याला जर ते आपण जास्तच करायला लागलो, त्याचा नाद म्हणजे ते जर आपण जास्त पाहायला लागलो त्या गोष्टी, तर आपला अभ्यासामध्ये मन लागणार नाही आणि विचलित होतो माणूस. मग माझं हेच म्हणणं आहे की आपण जर ह्या क्षेत्रामध्ये यायचं असेल तर टाइमपाससाठी म्हणजे आपले आई वडील जे खूप कष्ट करून आपल्याला हे शिकवतात ते नेहमी डोक्यात ठेवायचं की आपण नेहमी नेहमी आलो इथे MP क्षेत्रामध्ये आलो कशासाठी, हे डोक्यात जर नेहमी आपल्या खेळत राहिलं तर नक्कीच आपल्याला हे टाइमपास वगैरे किंवा मित्र जास्त बनवणं, लॅबमध्ये मित्र भेटणं, मित्रासोबत मग जास्त ओळखी झाल्यानंतर आपण चहा वगैरे घ्यायला जातो, बाहेर फिरायला जातो किंवा अशा ओळखी वगैरे होतात, आपला टाइमपास जास्त टाइमपास होतो. माझं म्हणण्याचं एकच तात्पर्य आहे की आपण इथे जास्त ओळखी न करता किंवा आपला जे वेळ जेवढा भेटतो तेवढा क्वालिटी टाइम आपण अभ्यासासोबत जर घातलं तर आपल्याला नक्कीच यश भेटणार. आणि खूप जर आपण मेहनत प्रामाणिकपणानं केलं तर नक्की यश एक ना एक दिवस तुमच्या पायाशी लोळणार आहे किंवा झेपावणार आहे किंवा नक्कीच तुम्हाला यश भेटणार आहे. एवढंच मी विद्यार्थ्याबद्दल बोलतो की यश फक्त यश प्रामाणिकपणे करा, यश तुम्हाला म्हणजे मेहनत प्रामाणिकपणे करा, यश तुम्हाला नक्कीच भेटणार.